कला शिक्षण न घेताही कला पोचली साता समुद्रापार. कोणतेही कला शिक्षण न घेतलेल्या विजय गुजर यांनी बनवलेल्या पुतळ्यास जगभरातून मागणी. मिरजमधील शिवाजी रोड येथे विजय गुजर यांचा पुतळा बनवण्याचा कारखाना सुरू आहे. या कारखान्यामध्ये विविध प्रकारचे पुतळे बनवले जातात. शाडू, सिमेंट, पंचधातू, फायबर अशा विविध प्रकारांमधून पुतळे तयार केले जातात. पुतळे तयार करण्यासाठी मॉडेल बनवणे व त्यापासून पुतळा ओतण्याचे कामही विजय गुजर स्वतः करत असतात. आज त्यांची मुलगी ही गीतांजली पावलावर पाऊल ठेवून ही कला जोपासली आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिल्पकार विजय गुजर यांनी सिंदखेड येथील मा जिजाऊंचा पुतळा तसेच महाड चवदार तळे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झालेला संसद भवन येथील पंधरा फुटी उंचीचा असलेला घोड्यावर बसलेला राणी चन्नम्मा यांचा पुतळा, तसेच बसवेश्वरांचा पुतळा, कर्नाटकातील सर्व बसवेश्वरांचे पुतळे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेला लंडन येथील बसवेश्वरांचा पुतळा, त्याबरोबरच चार्ली चॅप्लिनच्या गावातील चार्ली चॅप्लिनचा पुतळा विजय गुजर यांनी बनवला आहे. स्वित्झर्लंडसारख्या देशातही त्यांनी बनवलेला पुतळा पोहोचला आहे. देशातील बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ यांचे पुतळाही विजय गुजर यांनी बनवला आहे. तसेच भारतातील अनेक राजकीय नेत्यांचे पुतळे, अगदी वसंतदादांपासून कर्मवीर भाऊराव पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील, विष्णुअण्णा पाटील यांचे पुतळेही त्यांनी बनवले आहेत. तसेच विविध प्रकारचे प्राणी मॉडेलही बनवले आहेत. आपल्या भागात असा आंतरराष्ट्रीय ख्यातीचा शिल्पकार असलेला कोणाला माहीतही नसेल. एखाद्याच्या अंगी उपजतच अशी कला असेल तर त्याला वेगळे असे कला शिक्षण घेण्याची गरजच पडत नाही, हे विजय गुजर यांनी आपल्या कलेतून दाखवून दिले आहे. म्हणूनच त्यांची कला आज साता समुद्रापार पोहोचली आहे. लहानपणी आवड म्हणून विजय गुजर मातीपासून गणपती बनवत असत. ही त्यांची आवडच पुढे अर्थार्जनाचे साधन बनले. लहानपणी मातीचा गणपती बनवणारे विजय गुजर यांचे हात मोठेपणी देशाबाहेरील विविध धातूंचे पुतळे बनवू लागले.
अनेक वर्ष कला शिक्षण घेणाऱ्या कलाकारालाही मागे पाडेल अशी विजय गुजर यांच्या पुतळ्यातील रेखीवपणा, पुतळ्याच्या चेहऱ्यावरील भाव, सुबकता दिसून येते. त्यांनी आवड म्हणून आपल्या फार्महाऊसवरही काही शिल्प ठेवलेली आहेत. विजय गुजर यांच्या फार्महाऊसवर घेतलेली त्यांची मुलाखत.
हॅलो, मी शिल्पकार विजय गुजर. हे माझं वैयक्तिक फार्म हाऊस आहे आणि इथं माझा कारखाना मिरजेत आहे, तिथं काम चालतं आहे. हे मी माझ्या शौकासाठी एवढे सगळं स्टॅच्यू इथं बसवलेले आहे. सध्या माझ्याकडं परवा अं, म्हैसूरमध्ये राणीच्या हे बसवेश्वराचा दहा फुटी घोड्यावरचा पुतळा मागच्या आठवड्यातच गेला आहे म्हैसूरला. आणि सध्या आता मोठी नऊ फुटी, सहा फुटी, छत्रपती सहा फुटी चालू आहे. पुन्हा वैयक्तिक एक दोन तीन पुतळे आहेत आणि अर्धपुतळे पण तसेच दोन चार चालू आहेत.
गेली किती वर्षापासून हे करताय?
मी जवळजवळ आज पन्नास वर्ष झाले मी या कलेमध्ये आहे.
आत्तापर्यंत तुम्ही केलेले कोणकोणत्या मूर्त्या आणि
माझे दिल्ली संसदमध्ये राणी चन्नम्मा, सिंदखेड राजा जिजाऊ, शेरकरांचा पुतळा विघ्नहर्ता कारखाना, पुन्हा इकडं कर्नाटक बेंगलोर प्र प्रत्येक सिटीमध्ये माझे बसवेश्वराची मोठी मोठी स्टॅच्यू बसलेले आहेत.
अ, ब्रासचा पुतळा तयार करण्यासाठी किती दिवस लागतात आणि अ, दुसरे कोणकोणते पद्धतीचे पुतळे करतात आणि किती किती दिवस लागतात त्याला?
सगळे ब्रॉन्झचे पुतळे माझ्याकडून घडले. आता मोठा जर ब्रॉन्झचा पुतळा घेतला चौदा फुटी तर एक वर्ष लागतो आणि उभा एखादा असेल नऊ फुटी तर त्याला सहा महिने काल कालावधी लागतो.
आणि अ, हे सिरॅमिकचे वगैरे कोणकोणत्या पद्धतीचे पुतळे करता तुम्ही?
हा, मग मी आता ब्रॉन्झचे करतो, फायबरचे करतो, मार्बलचे करतो आणि सिमेंट. आता हा मारुती मी सिमेंट कॉन्क्रीटमध्ये केला.
Thank you.